राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आषाढी यात्रा सोहळ्यानिमित्त प्रशासनाकडून केलेल्या भाविकांच्या विविध सोयीसुविधांची पाहणी केली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
श्री vitthalrukmini मातेच्या दर्शनासाठी भाविकांच्या दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात गर्दी असून भाविकांना सुलभ व जलद दर्शन व्हावे, त्यांना कोणताही अडथळा येऊ नये यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री vitthalrukmini मातेचे थेट पदस्पर्श दर्शन न घेता लांबूनच मुखदर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर यांनीही श्री vitthalrukmini मातेचे मुखदर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांना शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून श्री vitthalrukmini मंदिर जतन व संवर्धन काम सुरू असून झालेल्या कामाची पाहणी केली. तसेच मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी मंदिर जतन व संवर्धन कामाबाबतची माहिती यावेळी दिली. यावेळी आमदार समाधान अवताडे, आमदार राजू खरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री उपस्थित होते. चौफाळा ते श्री vitthalrukmini मंदिर व मंदिर परिसर वाहन प्रतिबंधक क्षेत्र म्हणून घोषित केले आहे. तरी सुद्धा मंत्री महोदय तसेच राजशिष्टाचारानुसार अति महत्त्वाच्या व्यक्तीसाठी श्री vitthalrukmini मातेच्या दर्शनासाठी मंदिर समितीमार्फत वाहनांची उपलब्धता करण्यात आली आहे. परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंदिर व मंदिर परिसरात भाविकांच्या मोठ्या प्रमाणात असणारी गर्दी लक्षात घेता भाविकांना कोणताही वाहतुकीचा त्रास अथवा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी चौफाळा ते मंदिरपर्यंत दर्शनासाठी चालत गेले. त्यांच्या या कृतीचे भाविकांमधून स्वागत झालेले आढळून आले.